पाठ 15वा पदार्थ आपल्या वापरातील, इयत्ता सातवी, सामान्य विज्ञान, संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. पांढरे सिमेंट, साबण, अपमार्जक, हाडांची झीज, दंतक्षय, कठीण, मृदू, पोर्टलंड, तेलाम्ल. अ. पदार्थाच्या पृष्ठभागावरील मळ काढून टाकण्यासाठी पाण्याला सहाय्य करणाऱ्या पदार्थास टिंबटिंब म्हणतात. अपमार्जक. टिंबटिंब रोखण्यासाठी टूथपेस्टमध्ये फ्लोराईड वापरले जाते. दंतक्षय. ई. साबण हा टिंबटिंब व सोडियम हायड्रॉक्साईडचा क्षार आहे. तेलाम्ल. ई. संश्लिष्ट अपमार्जके ही टिंबटिंब पाण्यातही वापरता येतात. कठीण. बांधकामासाठी प्रामुख्याने पोर्टलंड सिमेंट वापरले जाते. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे कसे स्वच्छ होतात? उत्तर, अपमार्जकाचे रेणू जास्त लांबीचे असतात व त्याच्या दोन्ही टोकांचे गुणधर्म भिन्न असतात. 2. अपमार्जकाचा रेणू त्याच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू तर दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतो. त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात. अशा क्रियेने अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे स्वच्छ होतात. आ. पाणी कठीण आहे का हे तुम्ही साबण चुऱ्याच्या साहाय्याने कसे तपासाल? उत्तर, कठीण पाण्यात साबणाला फेस येत नाही, कारण त्यात जे क्षार विरघळलेले असतात त्यामुळे साबणाची प्रक्रिया होऊ शकत नाही. म्हणून साबण चुरा वापरून पाणी कठीण आहे का हे समजते. ई. टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक कोणते व त्यांचे कार्य काय? उत्तर, टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक calcium carbonate, calcium hydrogen phosphate हे आहेत. दातांवरील घाण साफ होते. हे घटक दातांना पॉलिश करण्याचे काम करतात. दंतक्षय रोखला जातो. दातावरील आवरण बळकट होते.
ई. सिमेंटमधील घटक कोणते? उत्तर सिलिका म्हणजे वाळू, ॲल्युमिना, ॲल्युमिनियम ऑक्साईड, चुना, आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशिया, मॅग्नेशियम ऑक्साईड हे सिमेंटमधील घटक आहेत. उ. कॉंक्रीट बनवताना सिमेंट वापरले नाही तर काय होईल? उत्तर जर सिमेंट वापरले नाही तर इमारतीची स्लॅब भक्कम होणार नाही, स्लॅबमधून पाण्याची गळती होईल, इमारत कोसळून जाईल. उ. तुम्ही वापरत असलेल्या अपमार्जकांची यादी करा. उत्तर साबण, डिटर्जंट, लिक्विड सोप, रिटा, शिकेकाई, कपडे धुण्याचा सोडा, शॅम्पू इत्यादी. ए. उंची वस्त्रांसाठी वापरली जाणारी अपमार्जके कशी असावीत? उत्तर रिटा आणि शिकेकाई सारखी निसर्गनिर्मित अपमार्जक उंची वस्त्रासाठी वापरावीत, कारण या अपमार्जकांचा रेशमी व लोकरी धाग्यांवर आणि कपड्यांवर अनिष्ट परिणाम होत नाही. ऐ. पृष्ठसक्रियता म्हणजे काय? विविध अपमार्जकांच्या पृष्ठसक्रियतेला कारणीभूत ठरणाऱ्या तीन रसायनांची नावे लिहा. उत्तर पृष्ठभागावर सहजरित्या पसरण्याच्या गुणधर्माला पृष्ठसक्रियता म्हणतात. पेट्रोलियम, मेद, सल्फर डायऑक्साईड, अल्कोहोल अशा पदार्थामुळे विविध अपमार्जकात पृष्ठसक्रियता येते. 3. आमच्यातील सारखेपणा व फरक काय आहे? अ. नैसर्गिक अपमार्जके व मानवनिर्मित अपमार्जके. सारखेपणा दोन्ही स्वच्छतेसाठी वापरतात. नैसर्गिक अपमार्जक हे निसर्गात आढळणारे पदार्थ असतात. मानवनिर्मित अपमार्जक हे मानवाने बनवलेले पदार्थ आहेत. नैसर्गिक अपमार्जकांचा कपड्यावर अनिष्ट परिणाम होत नाही. विविध रसायनामुळे मानवनिर्मित अपमार्जक कपड्यांची हानी करू शकतात. यांनी जलाशयाचे प्रदूषण होत नाही, यांनी जलाशयाचे प्रदूषण होते.
आ. साबण व संश्लिष्ट अपमार्जक. सारखेपणा दोन्ही स्वच्छतेसाठी वापरतात. साबण, संश्लिष्ट अपमार्जक. साबण बनवताना सोडियम हायड्रॉक्साईड किंवा पोटॅशियम हायड्रॉक्साईड, खोबरेल तेल, मीठ इत्यादी घटक वापरले जातात. संश्लिष्ट अपमार्जक बनवताना स्निग्ध पदार्थ किंवा केरोसिन वापरले जाते. 2. कठीण पाण्यात साबणाला फेस येत नाही. कठीण पाण्यातही संश्लिष्ट अपमार्जकाला फेस येऊ शकतो. 3. कपड्याच्या स्वच्छतेसाठी साबणाचा परिणाम खूप प्रभावशाली नसतो. 3. कपड्याच्या स्वच्छतेसाठी अपमार्जकांचा परिणाम खूप प्रभावशाली असतो. 4. त्वचेवर वाईट परिणाम होत नाही. त्वचेवर वाईट परिणाम होतो. ई. अंगाचा साबण व कपडे धुण्याचा साबण. सारखेपणा दोन्ही तेलाम्ले असतात व दोन्ही स्वच्छतेसाठी वापरतात. अंगाचा साबण, कपडे धुण्याचा साबण. अंगाचा साबण हा मृदू साबण असतो. कपडे धुण्याचा साबण हा कठीण साबण असतो. हा तेलाम्लाचा पोटॅशियम क्षार असतो. हा तेलाम्लाचा सोडियम क्षार असतो. अंगाचा साबण वैयक्तिक स्वच्छतेसाठी वापरला जातो. कपडे धुण्याचा साबण कपड्यांच्या स्वच्छतेसाठी वापरला जातो. ई. आधुनिक सिमेंट व प्राचीन सिमेंट. सारखेपणा दोन्ही बांधकामासाठी वापरतात. आधुनिक सिमेंट आणि प्राचीन सिमेंट. आधुनिक सिमेंट हे सिलिका, वाळू, ॲल्युमिना, ॲल्युमिनियम ऑक्साईड, चुना, आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशियम ऑक्साईड यांच्यापासून करतात. प्राचीन सिमेंट भिजवलेल्या चुन्यात ज्वालामुखीची राख घालून प्राचीन काळात जलीय सिमेंट बनवत. आधुनिक सिमेंट तुलनेने कमी टिकाऊ असते. प्राचीन सिमेंट तुलनेने जास्त टिकाऊ असते.
प्रश्न चौथा, कारणे लिहा. अ. कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही. उत्तर, कठीण पाण्यात निरनिराळे क्षार असतात, त्यामुळे साबणाचा फेस न होता साका तयार होतो. या साक्यामुळे अपमार्जन करण्याचा साबणाचा गुणधर्म नष्ट होतो, म्हणून कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही. आ. तेल पाण्यात मिसळत नाही, परंतु पुरेसा अपमार्जक वापरला की तेल व पाणी एकजीव होते. उत्तर, दोन्ही टोकाचे गुणधर्म भिन्न असणाऱ्या अपमार्जकाचे रेणू जास्त लांबीचे असतात. हे रेणू त्यांच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू आणि दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतात. त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात. एरवी तेल आणि पाणी मिसळत नाहीत, परंतु अपमार्जक वापरला की ते अशा पद्धतीने एकजीव होतात. संश्लिष्ट अपमार्जके ही साबणापेक्षा सरस आहेत. उत्तर, संश्लिष्ट अपमार्जके कठीण पाण्यात वापरता येतात. त्यांच्यामध्ये सुगंधी द्रव्य, रंगद्रव्य, जंतुनाशके, अल्कोहोल, फेननाशक, कोरडेपणा टाळणारे पदार्थ, रेती इत्यादी पूरक घटक मिसळले जातात. त्यामुळे संश्लिष्ट अपमार्जकांना उपयुक्त गुणधर्म मिळतात आणि ती साबणापेक्षा सरस ठरतात. ई. बऱ्याच वेळा कपडे धुताना कपड्यांवर रंगीत डाग निर्माण होतात. उत्तर, साबणातील अशुद्धी कधीकधी कपड्यांवर उतरू शकते. हळदीसारखे डाग कपड्यांवर पडत असतील तर ते साबणाच्या रासायनिक क्रियेने लाल होतात. उ. दात स्वच्छ करण्यासाठी तंबाखूची मशेरी वापरू नये. उत्तर, मशेरीत तंबाखू असल्यास या तंबाखूचा परिणाम दात आणि हिरड्या यांच्यावर होतो. तंबाखू हा आरोग्याला हानिकारक पदार्थ आहे. त्याच्या वापराने अनेक प्रकारचे कॅन्सर होऊ शकतात.